स्वागतम सुस्वागतम. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील अग्रणी असलेले उदय मंडळ ट्रस्ट सार्वजनिक शिवजयंती व गणेशोत्सव रविवार पेठ उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शुभ कार्यांच्या संकल्पांना निर्विघ्नपणे सिद्धीस नेणारे मंगलमूर्ती श्री गणराय, परकीय जुलमी सत्तेपासून ही महाराष्ट्र भूमी मुक्त करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन. मंडळ यंदा एकोणऐंशीव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. आकर्षक विद्युत रोषणाई आणि भव्य हलते देखावे यांची सुवर्ण परंपरा कायम ठेवीत सादर करीत आहोत भव्य आध्यात्मिक देखावा संत गोरा कुंभार.
फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू बेडा कुंभार, विठ्ठला तू बेडा कुंभार.
संत गोरा कुंभार वारकरी संप्रदायातील संत नामदेव, संत ज्ञानेश्वर महाराजांचे समकालीन संत. तत्कालीन संतांमध्ये वयाने मोठे असल्याने संत महात्म्यांना परमवंदनीय आदरणीय असल्याने सर्व संतांनी त्यांना काका ही उपाधी बहाल केली होती. गोरोबा काका निस्सीम विठ्ठल भक्त, स्वतःचा परंपरागत कुंभार व्यवसाय करीत प्रपंच सांभाळून संतत्व जपत त्यांनी भागवत धर्माचा प्रसार केला. संत गोरोबा सतत विठ्ठलाचे स्मरण करत भक्तिरसात ते देहभान विसरून जात.
पांडुरंग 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 पांडुरंग.
गोरोबा काकांचे नामस्मरण सुरू असताना त्यांच्या पत्नी गोरोबांना त्यांच्या लहानग्या बाळाकडे लक्ष ठेवण्यास सांगून पाणी आणावयास जातात. विठ्ठलाचे स्मरण करता करता त्यांना लहानग्या बाळाचा विसर पडतो आणि मडकी घडवण्यासाठी लागणारी माती ते तुडवू लागतात. मुखाने विठ्ठलाचा अभंग गाऊ लागतात.
तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो.
काही वेळातच त्यांचे लहानगे बाळ रांगत रांगत त्यांच्या जवळ येते, चिखलात जाते आणि गोरोबांच्या पायाखाली चिरडले जाते.
गोरोबा देहभान हरपून विठ्ठल नादात तल्लीन, त्यांच्याही लक्षात येत नाही. इतक्यात गोरोबांच्या पत्नी तिथं येतात आणि समोरील विदारक दृश्य पाहून आक्रोश करतात.
धनी! अहो, काय केलं? माझं बाळ, माझं बाळ पायाखाली तुडविलं. भानावर या, काय म्हणावं? अहो, या कोणीतरी या. अहो, धनी भानावर या, भानावर या धनी. माझं बाळ.
पांडुरंग पांडुरंग, काय झालं?
काय झालं? माझं नशीब फुटलं. अहो, अहो, स्वतःच मूल तुम्ही पायाखाली चिरडलं आणि काय झालं म्हणून विचारता व्हय?
देवा पांडुरंगा, तुझ्या नामात दंग असताना हे काय विपरीत घडलं रे?
माझं बाळ.
नाही नाही, या चुकीचं प्रायश्चित्त मी घेतो. तसं कशाला, मी माझे हात छाटून टाकतो. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
देवा विठ्ठला, काय माझ्या नशिबात हाय, काय ठाव, काय ठाव देवा, काय ठाव. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
गोरोबा, तुझी भक्ती अगाध आहे. हे सर्व होणे विधीचे विधान होते, परंतु चिंता करू नकोस. तुमचे बाळ तुम्हाला साद घालते आहे. समस्त तेर ग्रामस्थांनी पाहिलेला हा चमत्कार. पांडुरंगाने आपल्या भक्ताचे बाळ जिवंत केले आणि पुढे पंढरपुरात नामदेवांच्या कीर्तन प्रसंगी गोरोबांना हातही दिले. धन्य तो पांडुरंग विठ्ठल आणि धन्य ती गोरोबांची विठ्ठल भक्ती. सादर केलेला देखावा संत गोरा कुंभार. सादर करते उदय मंडळ ट्रस्ट सार्वजनिक शिवजयंती गणेशोत्सव.